यावर कमरेचा भाग पूर्ण खाली दाबायचा वर बघा मानेलाही वर करा चिनला वर करा ट्वेंटी सेकंड होल्ड वन टू थ्री फोर फाईव सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल् थर्टी फोर्टी फिफ्टी सिक्स्टी सेवंटी एटी नाईंटी ट्वेंटी श्वास सोडत खाली यायचं परत श्वास घ्या श्वास घेत घेत पूर्ण सरळ व्हायचं ये सरळ कमरेचा भाग खाली वर बघा ट्वेंटी सेकंड होल्ड वन टू थ्री फोर फाईव्ह सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल् थर्टी फोर्टी फिफ्टी सिक्स्टी सेवंटी एटी नाईन्टी ट्वेंटी श्वास सोडत खाली रिलॅक्स घ्या परत दीर्घ श्वास यावर हळूहळू यावर हाताचे कोपर सरळ करा दुखले तर दुखू द्या पण पूर्ण खांदे मोकळे होऊन जातील वर बघा वर वर बघा अजून वर कमरेचा भाग खाली दाबा वन टू थ्री फोर फायू सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल् थर्टी फोर्टी फिफ्टी सिक्स्टीन सेवेंटी एटी नाईंटीन ट्वेंटी रिलॅक्स बॉटिला वर उचला उचला कोणता हात घेता आधी उजवा ओके घ्यावर घ्या हर वर घ्यावर व्हेरी गुड मस्त गुड जॉब वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल्व थर्टी फोर्टी फिफ्टी सिक्स्टी सेवेंटी एटी नाईंटी ट्वेंटी रिलॅक्स चला दुसरा हात या वर आधी अपर बॉडीला पूर्ण वर उचलायचं या आधी वर यायचं एल्बो सरळ ठेवा चला डावा हातवर करवर करवर वन टू थ्री फोर फायू सिक्स सेवन एट नाईन टेन इलेवन ट्वेल थर्टी फोर्टी फिफ्टी सिक्स्टी सेवन्टी एटी नाईंटी अँड ट्वेंटी रिलॅक्स